पनवेल महापालिकेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव भव्य मिरवणुकीसह साजरा. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ढोल ताशा, लेझिम, बँड आणि तीन भव्य चित्ररथांसह एक शानदार मिरवणूक काढण्यात आली. सकाळी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, माजी महापौर, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे या कार्यक्रमाचा समारोप झाला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं पनवेल शहरामध्ये पनवेल महापालिकेच्या वतीनं सकाळीच मिरवणुकीची सुरुवात होते. संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साहाचं आणि उल्हासाचं वातावरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, असा प्रत्येक जण आज जयंतीच्या निमित्तानं कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. पनवेल महापालिकेच्या या मिरवणुकीमध्ये आपण पाहतोय, निरनिराळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी समावेश आहे. समाजातल्या वेगवेगळ्या वर्गातली मंडळी या ठिकाणी आलेत. आपापले जाती धर्म सगळे बाजूला ठेवून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, घटनेच्या या शिल्पकाराला अभिवादन करण्यासाठी, या महामानवाला अभिवादन करण्यासाठी सारी जण एकत्र आलेली आहेत. त्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळं मला खात्री आहे की 14 एप्रिलची बाबासाहेबांच्या जयंतीची मिरवणूक ही अभूतपूर्व अशा पद्धतीची होणार आहे. माझ्याकडून या मिरवणुकीला शुभेच्छा.
तुम्हाला काय करणार आहे?